राजेवाडी येथील सद्गुरू श्री श्री साखर कारखान्यावर शेतकरी संघटनेचे आटपाडी खानापूर अध्यक्ष गणेश जुगदर यांच्या नेतृत्वाखाली ऊसाची पहिली उचल तीन हजार रुपये द्यावी या मागणीसाठी मंगळवारपासून आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही कारखान्याकडून तोडगा काढण्याचा कोणताही प्रयत्न झालेला नाही. त्यामुळे आंदोलकांमध्ये राग उत्पन्न झालेला आहे. कारखाना प्रशासन जर शेतकऱ्यांना अशा पद्धतीची वागणूक देत असेल तर कारखान्यामध्ये तयार झालेली साखर कारखान्याच्या बाहेर पडू देणार नाही, असा इशारा गणेश जुगदर यांनी दिला आहे. त्यांनी तमाम वाहतूकदारांना त्यांच्या समाज माध्यम अकाउंटवरून आवाहन केले आहे की कोणीही या कारखान्याची साखर भरण्यासाठी आपले वाहन पाठवू नये. हे आवाहन जुगारून कोणी वाहन साखरेने भरले तर ते वाहन पेटवले जाईल, असा ठोक इशारा दिला आहे. त्यामुळे हे आंदोलन वेळेत थांबवले नाही तर आटपाडी तालुक्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आंदोलनाचा मोठा भडका उडण्याची शक्यता नाकारता येत नाही.